नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे पाटील तुमचं स्वागत करतो. यावर्षी जर तुम्ही रब्बी हंगामामध्ये गव्हाची लागवड जर करणार असाल तर मी तुम्हाला टॉप पाच जाती सांगणार आहे. त्या पाच वाणापैकी तुम्ही कुठलीही एका जरी वाणाची निवड केली तर नक्कीच तुम्हाला गव्हामध्ये एकरी वीस तीस क्विंटलपर्यंत उतारा भेटणार आहे. सर्वात आधी मित्रांनो व्हरायटी आहे श्रीरामची तीनशे तीन सुपर आणि श्रीराम एकशे अकरा, हे दोन वाण आहेत मित्रांनो. सगळ्यात जास्त उत्पादन तुम्हाला श्रीराम तीनशे तीनमध्ये भेटणार आहे. श्रीराम एकशे अकरा ही जी व्हरायटी मित्रांनो खाण्यासाठी अतिशय चवदार चपाती, चोवीस तासापर्यंत सुद्धा कडक होत नाही. त्यानंतर मित्रांनो महिकोचं मुकुट प्लस सुद्धा आहे, फुटव्यांची संख्या जास्त, उत्पादन क्षमताही जास्त आणि शेतकऱ्यांचं जुनं अजून एक वाण आहे मित्रांनो जे पसंतीचे आणि जी लागवड महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणात होते, एस डी एकवीस एकोणनव्वद या वाणाची सुद्धा तुम्ही निवड करू शकतात. आणि ज्यांना कमी पाण्यामध्ये चांगली चपाती आणि उत्पादन पाहिजे अशांनी अजित एकशे दोन ही व्हरायटीची लागवड तुम्ही करू शकता. या पाच वाणाची माहिती बद्दलची माहिती संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. व्हिडिओ जर आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.